तुमच्या चेहऱ्यावर जर डाग असतील, वांग असतील आणि कुठल्याही प्रकारचे डाग असतील, मुरमाचे डाग म्हणा किंवा वांगाचे डाग म्हणा, काही जर तुमच्या चेहऱ्यावर कुठलीही समस्या असेल तर या सगळ्या समस्यांपासून आज तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. तर यावरती मी तुमच्यासाठी खास उपाय घेऊन आलेली आहे आणि खूप स्वस्तात आणि खूप सोपा असा उपाय. नमस्कार, मी करुणा, करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत एक अगदी सोपा आणि घरगुती उपाय, तोही आपल्या चेहऱ्यासाठी. चेहरा जर सुंदर व्हावा, उजळ व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर आज फक्त 10 रुपयामध्ये तुमचा चेहरा जो आहे तो खूप सुंदर होणार आहे आणि खूप उजळ होणार आहे. तर यासाठी आपल्याला 2 वस्तू लागणार आहे. एक म्हणजे हा तुरटीचा खडा. बघा, हा जो तुरटीचा खडा आहे हा फक्त 5 रुपयाला मिळतो. तर हा 5 रुपयाचा खडा जो आहे तो आज आपल्या चेहऱ्यावरती कमाल जादू करणार आहे. तर हाच खडा जो आहे तो आपला उगाळायचा आहे एका दगडावरती. एक दगड म्हणजे पारीस. पारीस हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि त्या पारिसावरती जो गोळा आहे हा आपल्याला उगाळायचा आहे आणि असा सहज हा गोळा उगाळला जातो. तर यासाठी आपल्याला 2 वस्तू लागणार आहे. पहिली म्हणजे हा आपला तुरटीचा खडा आणि दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे आपलं खोबरेल तेल. खोबरेल तेल हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि हा गोळा जो आहे खूप काही महाग नाही, हा फक्त 5 रुपयाला जो आहे तो इतका खडा मिळतो. तर खूप साधा आणि सोपा आणि स्वस्तातला असा आजचा हा आपला उपाय आहे. तर हा उपाय सुरू करण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आता सुरुवात करूया आजच्या आपल्या उपायाला. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे पारीस. पारीस हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, विशेष ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांच्या घरामध्ये जर पारीस असतं, कारण की लहान मुलांना जे आहे ते आपण घुटी देतो तर ती घुटी या पारिसावरतीच उगवली जाते. तर व्हिडिओ दाखवत आहे मी त्याप्रमाणे जे आहे ते पारिसाचा गोटा मिळतो. एक गोल आकारामध्ये जो आहे तो पारिसाचा हा गोटा असतो. तर हा गोटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बाजूला तुम्हाला दिसत आहे त्याप्रमाणे हा जो पारीस आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यावरती जे आहे एक छोटा चमचा, म्हणजे जितकं तुम्हाला लागत असेल फक्त तुम्ही हे चेहऱ्यावरती लावू शकता किंवा हातपायावरती लावू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला असं डार्क कसं काळा काळा वाटत असेल, इथे पण बऱ्याच जणांचं डार्क असतं काळं, चेहऱ्यापेक्षा ही स्किन जी आहे ते बऱ्याच जणांची डार्क काळी असते. तर तुम्ही जिथे तुम्हाला काळसर स्किन वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे पेस्ट लावू शकता. तर त्यानुसार तुम्हाला इथे खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर मी इथे 1 चमचा इतकं खोबरेल तेल घेतलेलं आहे. मी अंदाजे हे तेल घेतलं आहे, पण हे 1 चमचा खोबरेल तेल आहे. तर या 1 चमचा खोबरेल तेलामध्ये जो आहे तो तुरटीचा खडा आपल्याला उगवायचा आहे. तर हाच तुरटीचा खडा जो आहे तो मी त्या गोट्यावरती घासला आणि बघा घासून खूप जास्त काही कमी झालेला नाहीये. तर या साईडने बघा मी हा गोटा जो आहे तो तुरटीचा घासला. तर असा याप्रमाणे आपल्याला तो तुरटीचा गोळा जो आहे तो पूर्ण उगाळून घ्यायचा आहे. उगाळल्यानंतर बघा त्याची अशी जी आहे ते पेस्ट तयार होते आणि त्या आपला चेहरा जो आहे तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी बघा पाण्याने चेहरा स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे आणि त्यावरती मी आता ही पेस्ट लावणार आहे. पण त्याआधी जर आपले केस मध्ये येऊ नये, कारण की बरेचदा आपण चेहऱ्याला लावतो तेव्हा आपले केस जे आहे ते पूर्ण चेहऱ्यावरती येतात. त्यासाठी मी माझ्याकडे जो बेल्ट होता तो आधी केसांवरती असा लावून घेतला आणि त्यानंतर ही पेस्ट जी आहे ती आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती बघा मी अशी ही पेस्ट लावून घेतलेली आहे. तर ही पेस्ट लावून मी माझ्या चेहऱ्यावरती 15 मिनिटे ठेवलेली आहे. वेळ नसेल तर 5 मिनिटे ठेवली तरी चालेल. हा उपाय जो आहे तो तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा करायचा आहे. खूप जास्त त्रुटीचा उपयोग जो आहे तो आपल्या चेहऱ्यावरती करायचा नाही, कारण की त्रुटी ही खूप ड्राय करणारी असते. तर तुमच्या चेहऱ्याला ही त्रुटी ड्राय करू शकते. तुम्ही रोज रोज जर याचा उपयोग केला तर तुमची स्किन ड्राय सुद्धा होऊ शकते, रखरखीत स्किन होऊ शकते. आणि त्रुटी लावल्यानंतर जे आहे जर तुम्ही खोबरेल तेलमध्ये लावत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, ड्राय होणार नाही स्किन. पण तुम्ही जर दुधामध्ये उकळून लावत असाल किंवा डायरेक्ट पाण्यावर चेहऱ्यावरती पाणी शिंपडून सुद्धा तुम्ही असा हा त्रुटीचा गोळा जो आहे हलक्या हाताने चेहऱ्यावरती घासू शकता. तर हा गोळा चेहऱ्यावरती घासण्याआधी आधी असा या साईडने हातावरती घासा, म्हणजे हा जो बघा या साईडने जे पाहिलं तर रखरखीत दिसत असेल आणि या साईडने बघा घासलेला आहे ते चोपडा दिसतो. तर असा तुम्हाला असा चोपडा गोळा करून घ्यायचा आहे आणि नंतरच हा गोळा जो आहे तो चेहऱ्यावरती असा पाणी लावून घासायचा आहे. तर तुम्ही जर खोबरेल तेल न वापरता फक्त पाणी लावून चेहऱ्यावरती हा गोळा घासत असाल तर तुम्हाला त्यानंतर चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे, कारण हे जे आहे आपल्या स्किनला ड्राय करतं, तर खूप रखरख असं वाटू नये त्यासाठी तुम्हाला चेहऱ्यावरती तुट्टीचा वापर केल्यानंतर कुठलाही मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. तर मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे. पण तुम्ही तेलात जर लावत असाल तर मॉइश्चरायझर सुद्धा गरज पडणार नाही. तर बघा मी ही पेस्ट जी आहे माझ्या चेहऱ्यावरती 15 मिनिटे ठेवली. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 5 मिनिटं तरी ही पेस्ट चेहऱ्यावरती ठेवायची आहे. आणि पूर्ण सुकल्यावरती जे आहे चेहरा धुवून घेतलेला आहे. तर इथे मी तेलाचा वापर केला होता, तर त्यामुळे जे आहे चेहऱ्यावरची पेस्ट लवकर निघत नाही, कारण तेल जे आहे ते खूप चिपचिप करणारं असतं. त्यामुळे तुम्ही जो साबण वापरता किंवा जो फेस वॉश वापरता त्याने तुमचा चेहरा साफ करू शकता. तर त्याने तुमचा चेहरा तुम्हाला फेस वॉश किंवा साबणाने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर चेहरा कोरडा केलेला आहे आणि बघा पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला फरक जाणवणार नाही, पण पहिल्या वापरामध्ये तुम्हाला तुमची स्किन खूप नरम आणि मुलायम वाटेल. जसं तुम्ही याचा वापर रेग्युलर कराल तसं तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त जो आहे तो फरक दिसायला लागेल आणि खूप मॅजिकल हा उपाय आहे, नक्की करून बघा. आणि विशेष म्हणजे खूप सोपा आणि स्वस्तातला हा उपाय आहे. आणि याचे असे फायदे आहेत की चेहऱ्यावरती बरेच जणांच्या बघा असे जे गड्डे गड्डे आहे ते दिसतात आणि बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरती बघा मुरमाचे डाग असतात, वांगाचे डाग असतात, ते संपूर्ण याच्या रेग्युलर वापरामुळे नाहीसे होणार आहेत. चेहऱ्याची तुमच्या कुठलीही समस्या असू द्या, ती आजच्या या उपायाने पूर्णपणे नष्ट होणार आहे, कायमची नष्ट होणार आहे. तर आजचा हा उपाय नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.